नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Amhi Kastkar चॅनलवर. आज राज्यात अवकाळी पावसाचं संकट, विदर्भात मुसळधार, मुंबईत संततधार आणि तब्बल पंधरा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. कोणत्या भागात काय परिस्थिती आहे, चला जाणून घेऊया. राज्यातील अनेक शहरांचं तापमान चाळीस अंश सेल्सिअस पार गेलंय, पण त्यातच आता अवकाळी पावसाचं संकट घोंगावतंय. गुजरात लगतच्या अरबी समुद्रात वाऱ्यांची चक्रीय परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे हवामान विभागाने पुढील पाच दिवस महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह राज्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. तर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा येथे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आज पाच मे रोजी मुंबईत पाऊस आणि वादळी वाऱ्याचा अंदाज आहे. दिवसा तापमानात वाढ होईल आणि दुपारी किंवा संध्याकाळी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे, असं हवामान विभागाने सांगितलंय. हवामान विभागाने कोकणातील ठाणे, पालघर, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, खानदेशातील नाशिक, जळगाव, मराठवाड्यातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि विदर्भातील गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, भंडारा या पंधरा जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय, म्हणजेच हलक्या पावसाची शक्यता आहे. विशेष म्हणजे विदर्भातील गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. याचा अर्थ वादळी पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला आणि वाशिम वगळता राज्यातील उर्वरित जिल्ह्यांत हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस ही पावसाची परिस्थिती कायम राहील असा अंदाज आहे. पुण्याबद्दल बोलायचं झालं तर पुणे शहरात पुढील दोन दिवस ढगाळ वातावरण राहील. मंगळवारपासून पुढील चार दिवस मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटात पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. पुण्याच्या कमाल तापमानात सरासरी दोन अंश सेल्सिअसने घट झालीय, तर किमान तापमानात तीन अंश सेल्सिअसने वाढ झालीय. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे काल आणि आज पाऊस झाला का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच अधिक माहिती आणि शेतीविषयक टिप्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर उपलब्ध आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.